माझ्या साहेब माझ्या समोर गेलो, एकदम माझ्या समोर असा पोट धरून गेलं. फार वाईट झालंय. आणि एकोणता एक मुलगा गेला. मी याबद्दल मी काहीच सांगू शकत नाही. गेलं झालं. आमचा एक छोटा बालक चार वर्षाचा गेला. सगळ्या गावावर एक शोकाकुळ वातावरण झालं. आज कोणी या गावातल्या कोणती व्यक्ती घास खाल्ला नाही किंवा चूल पेटवली नसेल म्हणून मी या
Chalisgaon तालुक्यातील तळेगाव या छोट्याशा गावामध्ये हृदयद्रावक अशी सकाळी घटना घडली आहे. एका अ, साडेचार वर्षाच्या चिमुकल्याला भरधाव अ, टँकरने अ, चिरडल्याची धक्कादायक घटना या ठिकाणी थरारक घटना घडलेली आहे. आणि सकाळपासून या स्थानिक नागरिक हे या ठिकाणी संतापजनक त्यांच्याकडनं स- आक्रोश व्यक्त होतोय, रास्ता रोको आंदोलन होतोय. या ठिकाणी गाडीची देखील तोडफोड करत जाळपोळ करण्यात आली आहे. तर या ठिकाणच्या नागरिक आहेत, तर त्यांच्याशी आपण संवाद साधणार नेमकं काय प्रकार घडला हे त्यांच्याकडून आपण जाणून घेणार. काय सांगाल, खरं तर या ठिकाणी हृदयद्रावक घटना घडली आहे. एक च- साडेचार वर्षाचा चिमुकला गमावला आहे.
सर, आमच्या तळेगावच्या दृष्टीने एक दुःखद घटना आमच्या या गावावर ओढवली. मी या गावाचा एक नागरिक म्हणून सांगतो की आम्ही ग्रामपंचायतचे चार ठराव पी डब्ल्यू डीकडे आणि आर टी ओ साहेबांकडे देखील आम्ही दिले. मध्यंतरी त्यांनी इथे सर्वे केला, परंतु आम्हाला स्पीड ब्रेकर दिले नाही. त्यामुळे या अशा घटना वारंवार घडत आहे. आजपर्यंत गेल्या एक महिन्यात चार घटना या ठिकाणी घडलेल्या आहे. जाव शाळा आहे, इथे आरोग्य केंद्र आहे, येण्या जाण्याचा भरदार रस्ता आहे. परंतु माझं एकच म्हणणं आहे की या नऊ मीटरच्या रस्त्यामध्ये या हायवेवर जाणाऱ्या गाड्या आहेत, धुळ्याकडून मालेगावकडून हा जो कन्नडचा रस्ता आहे तो बंद झाला म्हणून त्या हायवेच्या गाड्या त्या रोडनी पाठवायच्या ऐवजी या नऊ मीटरच्या रस्त्याने हे पाठवणं आम्हाला उचित नाही आहे. तरी मी ग्रामस्थांच्या आणि आमच्या सगळ्यांच्या वतीने मी एक सगळ्यांना विनंती करतो की आम्हाला इथे स्पीड ब्रेकर झाल्याशिवाय आम्ही हा रस्ता जाऊ देणार नाही आणि या जड वाहनांना इथे प्रवेश बंदी करू असं मी ग्रामस्थांच्या वतीने सर्वांना एक विनंती करतो, सरकारला विनंती करतो. या भागातील पालकमंत्री असेल, आमदार असेल, खासदार असेल, त्यांनी याकडे लक्ष द्यावा आणि हा प्रश्न वेठीस धरावा अशी मी यांना मी सगळ्यांना एक विनंती करतो. आम्हाला फार मोठं दुःख झालंय. या गावाचं एक बालक माझ्या साहेब माझ्या समोर गेलो, एकदम माझ्या समोर असा पोट धरून गेलं. फार वाईट झालंय. आणि एकोणता एक मुलगा गेला. मी याबद्दल मी काहीच सांगू शकत नाही. गेलं झालं. आमचा एक छोटा बालक चार वर्षाचा गेला. सगळ्या गावावर एक शोकाकुळ वातावरण झालं. आज कोणी या गावातल्या कोणती व्यक्ती घास खाल्ला नाही किंवा चूल पेटवली नसेल म्हणून मी या सरकारला विनंती करतो की या मार्गाने कोणतेही जड वाहन पाठवू नये अशी माझी कळकळीची विनंती आहे. बस एवढंच बोलतो मी, बाकी काही बोल.
खरं तर एका कुटुंबातील एकुलता एक मुलगा हरपल्याने या ठिकाणी गावकऱ्यांच्या डोळ्यामध्ये खरं तर अश्रू अनावर होते आणि परत या ठिकाणी अशा घटना घडू नये म्हणून या ठिकाणी जोपर्यंत गतिरोधक होत नाही तोपर्यंत या ठिकाणावरून अवजड वाहनांवर बंदी असेल अशा प्रकारचा गंभीर पवित्रा या ठिकाणी नागरिकांनी उचललेला आहे. माझ्यासोबत तरुण पण आहेत, काय सांगशील भाऊ, का अशी अतिशय दुर्दैवी घटना घडलेली आहे?
ही दुर्दैवी घटना म्हणजे आमच्या जो सगळ्या परिसरातील अं, आलेल्या दुःखद घटनांना जो तोंड देतो, जो सगळ्यांसाठी धावपळ करतो असा असणारा आमचा मित्र सचिन दादा याचा पाच वर्षाचा मुलगा अतिशय अं, दुर्दैवीरित्या त्याचा अपघात झाला आणि त्याचं ही घटना घडली. आम्हाला बाकीचं काहीच घेणं नाही आहे. वकील ब्रेकरची ब्रेकर पाहिजे आम्हाला. सात ब्रेकर होते पहिले, आम्हाला ते ब्रेकर पाहिजे. आणि ही जी अं, वाहतूक आहे, ही वाहतूक तिकडून जिकडून पहिले चालू होती तिकडूनच चालली पाहिजे, इकडून चालली नाही पाहिजे. आणि या गोष्टीसाठी आम्हाला शासनाने मदत करून आमच्या गावकऱ्यांना आता तीन दिवसापूर्वी बी अपघात झाले आणि सात स्पीड ब्रेकरची आमची मागणी आहे. इथं अं, मराठी शाळा आहे, स- दवाखाना आहे, हायस्कूल शाळा आहे आणि लहान मुलं खेड्यावरची येणार जाणार भरपूर असतात. ब- बाजारपेठेचं गाव आहे. या हिशोबाने आ- प्रशासनाने आमच्या या मागणीकडे लक्ष द्यावं. जोपर्यंत आमचे स्पीड ब्रेकरचं काम होत नाही, संपूर्ण तरुणांच्या बांधव संपूर्ण तरुणांच्या वतीने सांगतो, जोपर्यंत स्पीड ब्रेकरचं काम पूर्ण होत नाही तोपर्यंत इथून एकही अवजड वाहन किंवा कुठलंही वाहन जाऊ देणार नाही.
ओके, खरं तर गेल्या वर्षी औट्रम घाटामध्ये अवजड वाहनांवर बंदी घालण्यात आली होती. त्यानुसार धुळे मार्गाने आणि नांदगाव मार्गाने अवजड वाहनांना म्हणजे त्या ठिकाणावरून जाण्याची परवानगी देण्यात आली आहे. परंतु हे तळेगाव हे छोटंसं गाव आहे, या ठिकाणी अरुंद रस्ता आहे आणि या ठिकाणी दर महिन्यामध्ये चार पाच अपघात घडत असल्याच्या भावना या ठिकाणी व्यक्त होत आहेत. तर या ठिकाणी गतिरोधक झाल्याशिवाय आम्ही या ठिकाणावरून वाहन जाऊ देणार नाही अशा प्रकारचा पवित्रा या ठिकाणी नागरिकांनी घेतला आहे. The news किडासाठी मी जीवन चव्हाण, चाळीसगाव, जळगाव.